विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, सब संतन की जय.
सच्चिदानंद
श्रीपाद बाबा महाराज.
सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा महाराज, सच्चिदानंद सद्गुरु प्रकाश बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सब
साधू संतान की जय.
बोला.
हर हर महादेव. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वंगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. सलिली पै जैसे एक होऊनी मिनले असे, परी निवडुनी राजहंसे वेगले किजे. येथे उपस्थित सर्व आनंदप्रेमी संत श्रीपाद सद्गुरूंचे दास, आज या ठिकाणी शिवशंकर मंदिर वर्धापन दिन सोहळा निमित्त येथे विविध प्रकारचे कार्यक्रम नियोजित केले आहे. त्यापैकी माझ्या वाट्याला आलेली जी सेवा प्रवचनरूपी आपले सर्वांचे परिचित हरिभक्तपरायण नामदेव मामा यांनी आणि मला फोन केला. हरिभक्तपरायण गुरुबंधू चेतन महाराज भोईर यांनी सांगितलं की असे असं या दिवशी प्रवचन सेवा आहे, तर सर्वांना ही सेवा करण्याची संधी इथे आपल्याला लाभलेली आहे. परत मज पामराला सुद्धा, कारण सेवकी सांगितले करावे काम, येथे हुतुपणा कामा नये.
तुमच्या सर्वांच्या सेवेकरिता, कारण इथं सर्व गुरुजन, माता भगिनी, वडील बंधू, सर्व भाऊ, ताई मंडळी सर्व बसलेले आहेत. तुमच्यासाठी, तुमच्या सेवेकरिता निवडलेली ओवी आहे. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वंगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. काय सांगितलेलं आहे माऊलींनी? या विश्वामध्ये, विश्वमय जगामध्ये उपाधीमध्ये गूढ जे चैतन्य आहे ते सर्व व्यापक चैतन्य सर्वांमध्ये ओतप्रोत भरलेलं आहे. याचा कोणी आपल्याला सांगितलेलं आहे तर संतांनी त्याचा अनुभव घेतला, कारण ते तत्वज्ञानरूपी संत, कारण त्यांना या तत्वाचा अनुभव आला आणि त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवला. परत पुढे काय म्हणतात? सलिली पै जैसे एक होऊनी मिनले असे, परी निवडूनी राजहंसे वेगळे कीजे. सलिली पै म्हणजे दूध आणि पाणी. हे बघा, दुधामध्ये पाणी असतं, पण ती वेगळे करण्याची प्रक्रिया कोणाला माहिती आहे? फक्त राजहंसाला. म्हणजे तो दूध आणि पाणी वेगळे करतो, त्याच्यातून दुधाच्या अशा कवड्या ते दूध वेगळा पितो आणि पाणी जसे तसं ठेवतो. बघा, त्याप्रमाणे आपणाला सुद्धा हा जो आनंद संप्रदायाचा मार्ग मिळालेला आहे, याच्यातून आपण पण काय घेतला आणि आपण लोकांपर्यंत काय पोचवायचं आहे याचा आपणच विचार करायचा आहे चांगला. का तर हा जो मार्ग मिळाला साधा सोपा नाही. बघा, अजूनपर्यंत आपल्या ठिकाणी भरपूर काही वारकरी लोक आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत गेलेला नाही आणि गेला तरी त्यांनी स्वीकारलेला नाही. का तर ते दूध आणि पाणी एकत्र सेवन करतात. पण आपल्याला अशी रीत घालून दिली संत श्रीपाद बाबांनी की त्याच्यातून फक्त दूध सेवन करायचं. म्हणजे बघा, हरिपाठामध्ये म्हटलेलं आहे की सारासार विचार करा उठाउठी. म्हणजे काय करायचं? सार आणि असार याचा निवाडा करायचा आहे. आता बघा की भात आहे, भात कसा आपण वेगळा केला जातो? त्याच्यामध्ये तांदूळ, भाताला वरती टरफल असतो, बरोबर? त्या टरफलाला वेगळं करण्यासाठी बघा, श्रीपादबाबांचे सोपे उदाहरण आहेत. हा जो भातामधून तांदूळ आपल्याला काढायचा असेल तर किती बुलडोजर लावावे लागतील किंवा किती सत्यनारायण घालावे लागतील? काहीच नाही. फक्त तो भात असा आपण हातावर ठेवून आणि त्याला पीळ घातला की तांदूळ बाजूला, म्हणजे साल बाजूला आणि तांदूळ आपल्या हातावर राहतो. बघा, इतका सोपा म्हणजे तत्वज्ञान आहे. त्याप्रमाणे आपलं सुद्धा व्हायला पाहिजे. कसं होईल? आता जे आपण म्हणतो हा जो देह आहे ना, हा देह सुद्धा एक टरफल आहे ना, याच्यामध्ये तांदळासारखा आपला जो परमात्मा आहे त्याचा अनुभव घ्यायचा आहे. आता तो अनुभव कसा येईल? त्याच्यासाठी संतांना शरणागती करावी लागेल. कारण संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकलावा श्रीपती येण्याची पंथे, दुसऱ्या कोणत्या पंथामध्ये नाही. जर तुम्ही या आनंद संप्रदायाच्या मार्गामध्ये आल्यानंतर तुम्हाला एकदम सहज आणि सोपं आहे, पण त्या मार्गाने येत नाही. आणि संतांचा मार्ग कसा आहे? दुर्गम आहे. कारण त्यांनी भरपूर सायास केले, कष्ट केले. आता आपल्याला तरी सोपं झालेलं आहे, पण त्यांच्या वेळेस भरपूर कठीण आणि त्यांना भरपूर परिश्रम सहन करावे लागले. आता इथून बोलायला आपल्याला सोपं जातं, पण त्यांनी जे काही हाडाच्या काड्या आणि रक्ताचं पाणी केलंय बघा. आता आम्हाला आपल्याला यायला तर इथे एकदम सोपं म्हणजे साधन आहेत की पटकन आपण गाडी काढली की लगेच अर्ध्या तासात येतो. पण त्यांना भरपूर परिश्रम करावे लागले, पायाने चालत जावं लागलं. कधी कधी कोणी साधन भेटलं तर बैलगाडी, तेव्हा दुसरं साधन कोणतं? म्हणजे इतका त्यांनी सायास केला. कोणासाठी केला? स्वतःसाठी का? नाही. कारण बुडते हे जन न देखवे डोला, येतसे कडवला म्हणून या जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. कारण हा जग कसं, जन कसं आहे, बुडत चाललेलं आहे. कशामध्ये? तर या भवसागरामध्ये. म्हणजे जन्माला येणं आणि मरणं या दुःखाच्या भानगडीमध्ये तो अटकलेला आहे. याचाच सुटका करण्यासाठी आपल्याला हा मार्ग आहे आणि मनुष्य जन्म पण त्याच्यासाठी आहे, बाकी इतर खटाटोपी करण्यासाठी नाही. पण मनुष्य हा विसरला. धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता कोहम कोहम रडे. म्हणजे तो आई वडिलांना विचारत असतं, पण आई वडिलांना पण माहिती पाहिजे मी कोण आहे.
आता हा जो मनुष्य जन्म कशासाठी, तर मीची ओळख करून घेण्यासाठी, मी कोण आहे, या भवसागरामध्ये आल्यानंतर माझं इथे कर्तव्य काय आहे, मी कशासाठी आलो आणि मला जायचं कुठे. कारण आपण कुठून आलो आणि कुठे जायचं याचा जर आपल्याला पत्ता नसेल. आता बघा, या ठिकाणी यायचंय, आपल्याला पत्ताच माहिती नाही तर कसं काय येणार? आणि इथून परत जायचं पण आपल्याला माहिती पाहिजे. आता सांगायचं म्हणजे तर म्हणजे आपण जिथून आले तिथं जायचं. ज्याप्रमाणे जो पाणी आहे बघा, पावसाच्या स्वरूपात येतो, तो कुठून येतो? समुद्रातून. समुद्रामध्ये वडनावल असा अग्नी तयार होतो आणि त्याच्याने काय होतं, बाष्पीभवन होतो. म्हणजे तो पाणी परत आकाशामध्ये ढगांच्या स्वरूपात तयार होतो आणि त्याला थंड हवा जर एका त्यांची एकमेकाला टक्कर झाली तर त्याचा पावसाच्या स्वरूपात कुठे सर्व ठिकाणी सर्वांना सुख समृद्धी म्हणजे परत शेतीवाती सर्व काही पिकून आणि नदी नाल्यांच्या स्वरूपाने कुठे येतो तो नदी या गटाराच्या स्वरूपाने नदीला मिळतो. सर्व काही घाण सुद्धा घेऊन नदीच्या येतात. नदी कुठे मिळते ती परत येऊन समुद्राला. आता पाणी कुठून आला? समुद्रातून. आणि गेला कुठे? समुद्रातच. तसं तुम्ही कुठून आले? कारण आलासी कुठून या, जासी कवनारे ठाया, घरदार तुझे नाही अवघी लटकीच माया. कारण लटकच आहे, हरिपाठात पण म्हटलेलं आहे ना, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिवन. बघा, हरीच्या विना जी एरझार आहे ना, कारण जी एरझार खुंटवायची असेल, एरझार म्हणजे काय? जन्माला येणं आणि मरणं. बाकी हा संसार काय लटका आहे. हा जसं माझे सद्गुरू नेहमी म्हणत, आधीही कोणाचा झाला नाही आणि आताही होणार नाही, पूर्ण पुढेही नाही, कारण तो संपत नाही. पण हा जन्म मरणाचा फेरा नक्की चुकला जातो. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे तर नाम. आता बघा, सर्व लोक तेच म्हणतात की नाम नाम नामच घेतला पाहिजे. अहो, त्याच्याशिवाय काहीच नाही.
कारण नाम घेतल्याने काय होतं तर प्रत्येकाची अवस्था होते. ज्याप्रमाणे मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. बघा, हा जो दूध आहे, दुधापासून जर आपल्याला तूप बनवायचं असेल तर काहीतरी प्रक्रिया केली जाते, त्याला पण रीत आहे ना. आता तुम्हा आम्हाला जर जन्ममरणाचा फेरा चुकायचा त्याला पण रीत आहे की असंच होणार आहे. जर ती प्रक्रिया केली नाही तर ती दुधाचं तुपामध्ये रूपांतर होणार नाही. त्याच्यासाठी प्रक्रिया काय तर दुधाला आपल्याला गरम करावं लागतं लाल बुंद, परत तो थंड झाल्यानंतर त्याच्यात विरजण टाकावं लागतं. विरजण टाकल्यानंतर त्याचा दह्यामध्ये रूपांतर, परत त्याच्यातून लोणी काढला जातो आणि त्या लोण्याला पुन्हा गरम केलं जातं. दुसरी प्रक्रिया केली जाते. पहिला दुधाला गरम केल्यानंतर परत लोण्याला सुद्धा गरम केलं जातं, तेव्हा त्याच्यातून तूप नावाचा म्हणजे तूप असा हा निघाला जातो. मग बघा, तर तुपाचं पुन्हा तुम्ही दुधामध्ये करून दाखवा, नाही होणार दूध. त्याप्रमाणे तुमचा सुद्धा जन्ममरणाचा फेरा चुकला पाहिजे. एकदा तुम्ही का जन्ममरणाचा फेरा चुकला की तुम्हाला पुन्हा नरदेह प्राप्ती नाही. का तर नामापरते साधन नाही, जे तू करशी अनेक काही.
वेळ झाली.
कारण हा इथे वेळेचा अभाव आहे
प्रत्येकाला.
प्रत्येकाला संतांनी सांगितल्याप्रमाणे जे काही चैतन्य तुमच्यामध्ये आहे, बघा, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वंगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारते. त्या संतांनी जे स्वीकार केलेले तेच आपण स्वीकार करायचे, त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही करायचं नाही. परत संत पण पाहिजेत कसे तर ते तत्वज्ञ, ते तत्व त्याने जाणलेलं पाहिजे. तत्व जाणलं नसेल तर त्यांचा स्वीकार करून काही फायदा नाही. तुम्ही पण त्यांच्यासारखे व्हाल. ज्यांनी ह्या तत्वाचा ज्ञान करून घेतलंय त्या त्या संतांना तुम्ही शरणागती पत्करा. तुम्ही सुद्धा नक्कीच या जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकले जाणार. आज हा शंकर मंदिराचा वर्धापन दिन, या निमित्ताने मद पामाराला सेवा दिली. सर्वांचे आभार व्यक्त करता आणि येथे सेवा
पुंडलिक.